नमस्कार. पत्रकार स्नेहा बारवे यांना मारहाण झाल्याची आपल्याकडे तक्रार दाखल झालेली आहे. सर, तपास कुठपर्यंत आलाय आणि नेमकं स्टेटस काय?
सदर गुन्ह्याचा तपास API Badgujar करत आहेत आणि त्यात स्नेहा बारवेंचं स्टेटमेंट घेण्याचा प्रयत्न केला, पण ते स्टेटमेंट देण्याच्या स्थितीत नाहीत आणि त्यात चार लोकांना ताब्यात घेतला असून त्यांना लवकरच अटक करत आहोत.
सर, दिवसेंदिवस जमिनीचे वाद सुरू आहेत, लोक कायदा सुव्यवस्था पाळत नाही, कायद्याचं पालन करायला हवं. सर, तुम्ही जनतेला, शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
पोलिसांतर्फे आमचं असं आवाहन राहील की तुमचे कुठलेही वाद असतील तर तुम्ही आपसात त्यात तिथं वाद न करण्यापेक्षा तुम्ही पोलीस स्टेशनला या, पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल करा, आम्ही त्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करू. पण आपण आपसात वाद घालू नका. तुमची काही जी तक्रार असेल ते पोलिसाकडे करा.
सर, स्नेहल बारवेच्या प्रकरणामध्ये समोरच्या काही आरोपींना ताब्यात वगैरे घेतलंय का?
हा, बरोबर आहे. समोरच्या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, आम्ही त्यांना अटक करत आहोत.
किती जण आहेत?
चार जण आहेत.
पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, या हल्ल्याचा प्रथम आम्ही निषेध करतो. आत्ताच आम्ही पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. पोलीस यंत्रणेने या संदर्भामधला सखोल तपास करून दोषींवर कडकची कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
पोलीस स्टेशन येथे काल महिला पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला. पत्रकार हा लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे. यांना कोणत्याही प्रकारचं सरकारच्या माध्यमातून संरक्षण दिलं जात नाही. माझी सरकारला विनंती आहे की आपण तो कायदा बनवला आहे, पण त्या कायद्याची अंमलबजावणी झाली नाही. स्नेहा बारवे यांच्यावर ज्यांनी हल्ला केला आहे त्यांना शासन हे झालंच पाहिजे आणि पुणे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांना महाराष्ट्र शासनाकडून पोलीस कायद्याचं संरक्षण मिळणं हे क्रमप्राप्त आहे.